नीलवसंत मेडिकल फाउंडेशन व रिसर्च सेंटर तर्फे यंदाचा कैलासवासी आमदार डॉक्टर वसंतराव स्मृती पुरस्कार शहरातील डॉक्टर भरत केळकर यांना रावसाहेब थोरात सभागृहात प्रदान करण्यात आला. प्रथमतः उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्राची पवार यांनी आतापर्यंत नीलवसंत फाउंडेशन करत असलेल्या कामाचा आढावा घेतला. तसेच सामाजिक काम करताना आपल्याला येणारे अनुभव सांगितले.
दोन हजार सहा पासून आतापर्यंत आम्ही एक्क्याऐंशी हजार पाचशे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात संस्थेला यश आलेलं आहे. त्यामध्ये अनेक जणांचा सहभाग आहे, फक्त मीच असं नाही, पण आमचे छोटे मोठे देणगीदार जे काही आम्हाला मदत करतात, त्याच्यानंतर माझे सगळा स्टाफ आणि जे काही ग्राउंडवर किंवा ज्या काही सरपंच, उपसरपंच, मित्रमंडळ, अनेक पक्षांची लोक जे काही शिबिरं आमची आयोजित करतात, या सगळ्यांचं खरं मनपूर्वक इथे मी खरं आभार मानते की त्यांच्यामुळे आम्हाला ही संधी मिळाली. आरोग्यामध्ये काम करत असताना मोतीबिंदूमध्ये आम्ही पेठ आणि नांदगाव तालुक्यामध्ये जास्त काम केलं आणि म्हणून पेठमध्ये असं लक्षात आलं की त्यांना इथे जनरल सुविधा नाहीये किंवा जे पी एच सी आहे त्याच्यामध्ये जे काही एक्सरे किंवा लॅब हे काही सुविधा नसल्याने आम्ही ते उपलब्ध करून द्यायला नीलवसंत हॉस्पिटल हे पेठला जनरल म्हणून तिथे आता कार्यरत आहे आणि अनेक कोविडमध्येच ते स्थापन झालं योगायोगाने जस्ट चार महिने आधी आणि चांगल्या पद्धतीने तिथे काम चालू आहे. त्यामध्ये नाशिक रन, ब्ल्यू क्रॉस या कंपनींनी आम्हाला चांगली मदत केली आणि तिथे अनेक प्रशिक्षण घेतले टीचर म्हणजे नर्सिंग स्टाफसाठी आणि मग ते नर्सिंग स्टाफ उभं करून आम्ही तिथे काम केलं.
शहरातील डॉक्टर भरत केळकर यांना नीलवसंत मेडिकल फाउंडेशन व रिसर्च सेंटरतर्फे यंदाचा कैलासवासी आमदार डॉक्टर वसंतराव पवार स्मृती पुरस्कार एक लाख रुपये रोख मानचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी डॉक्टर भरत केळकर यांनी मला मिळालेल्या या पुरस्काराने माझी जबाबदारी वाढलेली असून त्यामुळे मी सरांचा आशीर्वाद या भावनेने या पुरस्काराचा स्वीकार करतो असे सांगितले.
भेट झाली होती. त्यांच्याकडनं तुम्ही जसे बरेच सगळ्यांनी त्यांच्याकडनं शिकला, तसं मला ज्या भावलेल्या गोष्टी आहेत त्या म्हणजे एफिशियन्सी त्यांची. इव्हन बायपास नंतर पुन्हा कामाला ज्या पद्धतीने ते लागले ते म्हणजे माइंड माइंडसेट त्यांचा त्या पद्धतीचा सगळ्यांना स्फूर्ती देणारा असतो. टाइम मॅनेजमेंट टाइम मॅनेजमेंटमध्ये मला अगदी आठवतं की ते त्यांच्या हॉस्पिटलला पहाटे जरी कुठल्या दौऱ्याला जायचं असलं तरी त्याच्या अगोदर पेशंटचा राऊंड घ्यायचे आणि रात्री दोनला परत आले तरी सुद्धा पेशंटचा राऊंड घ्यायचे. एनर्जी मॅनेजमेंट, ते जेव्हा प्रवास करायचे सातशे सतरा मला वाटतं, त्याच्यामधनं नेहमी प्रवासात ते झोप घेऊ शकत होते की पुढच्या कार्यासाठी पुन्हा ताजंतवानं होऊन तयार होणं याच्यासाठी. सरांना बी सी रॉय अवॉर्ड हा पुरस्कार जाहीर झाला. डॉक्टर बी सी रॉय हे उत्तुंग व्यक्तिमत्व. बंगालमध्ये ते मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांची प्रॅक्टिस चालू होती आणि तशीच कॅपॅसिटी डॉक्टर वसंतराव पवार यांच्याकडे नक्कीच होती. मला हे खूप चांगलं वाटलं त्यांनी ज्या पद्धतीने तुम्ही सुद्धा ते आई वडिलांची कशी काळजी घेतली. मला त्यांची मी बऱ्याचदा त्यांना बघायला येत होतो आणि नंतर त्यांचं जी तुला केली, त्यांची पुस्तकांची तुला वगैरे, ते एक वेगळ्या पद्धतीचं एक कृतज्ञता व्यक्त करण्याचं साधन होतं. माझ्या मनावरती ज्या अतिशय बिंबवल्या गेलेल्या, त्यांच्या कृतीतनं बिंबवलेल्या हे काही गुण आहेत तेच फॉलो करण्याचा मी खूप प्रयत्न करतो.
यावेळी श्रीमती निलिमा पवार, अमृता पवार, प्रणव पवार, डॉक्टर अविनाश आंधळे, वसंतराव खैरनार यांच्यासह नीलवसंत फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सदस्य उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.